Ajintha Buddha Vihar Dhad YouTube channel.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
नमो बुद्धाय, जय भीम, अहं वंदामि सर्वदा. स्वागत आहे अजिंठा बुद्ध विहार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं. आता आम्ही वर्षवासाच्या कालखंडामध्ये भाद्रपद पौर्णिमेनिमित्त आयोजित केलेली धम्मसहल जगप्रसिद्ध अशी अजिंठा लेणी येथे प्रवास सुरू करत आहोत. धाड ते अजिंठा लेणी याचा अंतर अंदाजे 90 किलोमीटर आहे आणि तेथे पूजनीय भंते करुणानंद थेरो यांचा सहवास लाभून या धम्मसहलीचा आम्ही तेथे समारोप करणार आहोत. तर आपणही या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि येणारे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील यासाठी लाईक आणि शेअर करून ठेवा. जय भीम, नमो बुद्धाय. आमचा प्रवास सुरू होऊन आता सध्या आम्ही अजिंठा पर्वत रांगांच्या मधोमधून आता गाडी चालत आहे. बघा, सुंदर असा निसर्गरम्य हा पर्वतरांगा आणि यामध्ये धम्मसहलीचा आनंद घेताना सर्व उपासक उपासिका. भव्यदिव्य असा छत्रपती संभाजीनगर ते जळगाव हायवेवरती जगप्रसिद्ध अजिंठा लेणी. या लेणी शोध ब्रिटिश अधिकारी जॉन स्मिथने 28 एप्रिल 1819 रोजी लावला. तो शिकारीसाठी अजिंठा डोंगर परिसरात गेला असताना त्याला वाघूर नदीच्या काठावर या लेण्या दिसल्या. हा शोध 1891मध्ये लागला आणि तेव्हापासून या लेण्यांचा जगभरात प्रसार आणि प्रचार झाला आहे. देश विदेशातून अभ्यासासाठी या लेण्यांमध्ये पर्यटक येत असतात. जपान, थायलंड, इंडोनेशिया, श्रीलंका अशा बौद्ध राष्ट्रातून विशेषतः येथे अभ्यासक करण्यासाठी प्राची ही असून जगप्रसिद्ध आहेत. आणि आता आपण पार्किंगच्या दिशेने वाटचाल करत आहोत. इथे सर्वप्रथम आल्यानंतर आपल्याला पार्किंगची व्यवस्था असल्यामुळं आपल्याला सर्व आपली वाहन घ्यावं लागतं. तद्वत त्यानंतर चेकपोस्ट जे आहे, पार्किंग नाका म्हटलं जाईल, तिथे पण सर्वांनी आपल्या गाडी पार्किंग करणे उपलब्ध कारणाने तिथून घ्यायच्या. आपलं गाडी लावल्यानंतर आम्ही सर्व, तसेच सूचना आहे की माकडांपासून सर्वांनी राहायचं. कृपया आपण सोबत लहान मुले जर असतील तर त्यांची विशेषतः काळजी घ्यायची आहे.
त्या दिशेला आता आहोत. तदनंतर त्यानंतर आम्ही सकाळचं भोजनाची व्यवस्था ही सोबतच आणलेली असल्याकारणाने आम्ही आता भोजनासाठी बसलेलो आहोत. सर्वांनी सामूहिकरित्या आम्ही भोजन ग्रहण करणार आहोत, कारण पूर्ण दिवसभर आम्हाला लेण्याचा अभ्यास तसंच शिल्पाचा अभ्यास करायचा आहे. हे बघा, इथे हे सापडलेले मार्केटमध्ये जे आहेत, तर हे भव्यदिव्य असं मार्केट इथं आहे अजिंठा परिसरामध्ये, लेणीच्या परिसरामध्ये. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे साहित्य तुम्हाला उपलब्ध होतील. हॅट्स, मूर्त्या, परत बॅग, पर्स आणि आपल्या दैनंदिन गरजेच्या ज्या काही आहेत वस्तू, त्या सर्व इथे उपलब्ध आहे. बघा, हे मूर्त्याचं एक स्टॉल, खूप सुंदर प्रकारच्या इथे ह्या मूर्त्याचे स्टॉल आहेत. आमचे सर्व उपासिका त्याची पाहणी करत आहेत, परंतु आम्हाला लगबग झाली ती लेण्यांकडे वाटचाल करण्याची. त्या कारणास्तव आम्ही अगोदर लेण्याचं सर्व परिसर बघून मगच आम्ही, हे छोटा उपासक काही वस्तू घ्यायच्या मागं आहे, परंतु त्याची आई त्याला म्हणते, नंतर घेऊ बाळा. बघा, खूप चांगले शिल्प, खूप चांगल्या मूर्त्या, खूप छान असं मार्केट. आणि आमची वाटचाल ही लेणीच्या दिशेने होत आहे. आणि तत्पूर्वी यानंतर लेणीकडे जाणाऱ्या ज्या बसेस आहे त्या बस स्थानकाकडे आम्ही जात आहोत. खूप मोठ्या परिसरामध्ये हे मार्केट आहे आणि प्रत्येक वस्तू इथे मिळेल, जी आठवण म्हणून आपण आपल्या घरी घेऊन जायची आहे. खूप सुंदर प्रतीचे असे ह्या मूर्तीवरचे काम इथे मिळतात. आणि आम्ही बसस्थानकाच्या दिशेने जात आहोत, जी बस आम्हाला लेणीला नेऊन सोडणार आहे. आणि विशेषतः म्हणजे CNG बस उपलब्ध आहे. त्यातच त्याच आपल्या महाराष्ट्राच्या महामंडळाच्या, ST महामंडळाच्या सुद्धा AC buses इथे उपलब्ध आहे. सर्वांनी त्याच बसेचा आपण जायचं आहे. खूप निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही ही धम्मसहल आयोजित केलेली होती अजिंठा बुद्ध विहाराच्या वतीने. आणि बरेचसे उपासक उपासिका बाहेर गावाहून येऊन या धम्मसहलीमध्ये सहभाग नोंदवला होता. आणि तिकीट जे आहे, तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तिकीट काढावे लागेल.
खूप आनंदमय मंगल वातावरणामध्ये ही धम्मसहल आयोजित अजिंठा बुद्ध विहार व्यवस्थापक डॉक्टर बोडे यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि बघा, समोरच बस स्टँड आहे. बस स्टँडच्या समोर खूप मोठी गर्दी, रविवार असल्यामुळे खूप गर्दी तिथे आहे. आणि महाराष्ट्र शासनाच्या ज्या बसेस आहेत, त्या बसेसने तिथे प्रवास होतो. सर्व पर्यटक बसेसची वाट बघताना. निसर्गाने खूप चांगली साथ दिलेली आहे व आता लेणीकडे प्रवास सुरू झालेला आहे. खूप छान असं नदी, खूप सुंदर अशी झाडी, फुले, पर्वतरांगा आणि पोहोचलेलो आहो अजिंठा या जगप्रसिद्धी लेणीला. खूप छान असा प्रतिसादामध्ये फोटो सेशन आणि नंतर तिकीट घराकडे वाटचाल. भारताचा झेंडा, इथे संपूर्ण लेणीच्या संदर्भामध्ये माहिती, इथे संपूर्ण लेखावर माहिती दिलेली आहे अजिंठा लेणी संदर्भामधले. आणि तिकीट घेतल्यानंतर आता आम्ही निघत आहोत. सर्व उपासिका खूप खुश, आनंदित. रविवार असल्या कारणाने सर्व या सहलीचा आनंद घेण्यासाठी अजिंठा लेणी येथे पोहोचलेले आहेत. आणि लेणीच्या दिशेने सर्व पर्यटक म्हणून वाटचाल करत आहोत. बरेचसे विद्यार्थ्यांनी यामध्ये धम्मसहलीमध्ये सहभाग नोंदवला. तर बाहेरचे उपासिका उपासक सुद्धा या धम्मसहलीमध्ये आवर्जून उपस्थित होते. खूप छान प्रकारे या धम्मसहलीचं आयोजन अजिंठा बुद्ध विहाराचे व्यवस्थापक डॉक्टर प्रवीण बोडे यांनी केलेले होतं. याही अगोदर वर्षवासाच्या कालखंडामध्ये शाजापूर येथील पूजनीय भंते करुणानंदजी थेरो, तसेच त्यानंतरची दुसरी धम्मसहल पातुर्डा, जगप्रसिद्ध असं निघालेलं स्तूप म्हणजेच भोन आणि शहीद कृष्णा शंकर बोर्डे तसेच महाराष्ट्रातील स्वच्छ सुंदर गाव असं पारितोषिक मिळालेले 2003चं गाव म्हणजेच वखाना रुदाना येथे धम्मसहल आयोजित केलेली होती आणि ही वर्षवासनिमित्त जगप्रसिद्ध असं अजिंठा लेणी येथे ही धम्मसहलीचा समारोप होणार आहे. आणि सर्व धम्मसहलीचे उपासक उपासिका आता शिड्या चढून डोंगर पर्वताच्या रांगामधून लेणीकडे सुरुवात होत आहे.
झिगझॅग झिगझॅग
खूप आनंदमय वातावरणामध्ये सर्वजण लेणी बघण्यासाठी आलेले आहेत. आणि इथे मोह आवरेना मला फोटोचा म्हणून सर्वजण आपले आपले फोटो मोबाईलमध्ये घेत आहेत आणि आम्ही सर्व मागणी करतो. जगभरातून पर्यटक या लेणीला भेट देण्यासाठी व अभ्यासासाठी येत असतात. विशेषतः करून जपान, थायलंड, इंडोनेशिया, श्रीलंका या देशांमधून पर्यटक या लेण्या बघण्यासाठी, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, रूस, चायना या देशातून पर्यटक येत असतात. आणि हे बघा, इथे आपण जे तिकीट काढलेले आहे त्याची तपासणी करून हे गार्ड लोक आपली तिकिटे तपासूनच आतमध्ये सोडतात.
बंद करणं पडतं का?
आणि हे लेणीमध्ये प्रवेश झालेला आहे बघा.
ओय, इकडे.
अजिंठा लेणी जगप्रसिद्ध. बघा किती सुंदर असे शिलालेख कोरलेले आहेत. संपूर्ण डोंगर कोरून हे शिलालेख इथे स्थापन केलेले आहेत. सुंदर अशी लेणी ही आणि तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी चक्रवर्ती सम्राट अशोकांनी ह्या लेण्यांचे कामं केलेले आहेत त्या काळामध्ये, की धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी, हा बोध मिळण्यासाठी. आणि हे बघा चैत्य, जिथे तथागत भगवान गौतम बुद्धांच्या त्या काळामध्ये अस्थि ठेवत होते व प्रदक्षिणा घालून त्यापुढे वंदन केलं जात होतं. खूप छान असं हे नक्षीकाम, कोरीवकाम त्यावेळेस केलेलं आहे. आणि काही लेण्या या सुरक्षिततेसाठी बंद ठेवलेल्या आहे की ज्यामध्ये कॅमेरा जर आपण घेऊन गेलो तर त्या लेण्यांना काही नुकसान होईल या कारणास्तव शासनाने तसेच लेणी संवर्धनच्या मार्फत ते लेण्या बंद ठेवलेल्या आहेत. आणि बघा, सर्व पर्यटक हे लेण्यांचं काम बघून, स्तूपांना बघून हे बाहेर येत आहे. आणि हे धम्मसहलीचे सर्व उपासक उपासिका खूप छान प्रकारे या सहलीमध्ये फोटो सेशन करताना 2500 वर्षापूर्वीचं हे शिल्या लेण्याचं शिल्प बघण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी उपासक उपासिका अजिंठा बुद्ध विहारामार्फत धाड यांच्यामार्फत ते केलेले आहेत. खूप छान प्रकारे धम्मसहलीचं आयोजन तसंच निसर्गरम्य वातावरणामध्ये खूप खूप सुंदर आणि
स्माईल करा.
आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी अजिंठा बुद्ध विहार चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching and bye bye.